नमस्कार मित्रांनो, मी उमेश परबाणे, Omi Baba vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर मित्रांनो, अ, हसणे गावात हत्ती इल्लेलो. तर सहा महिने सात सहा सात महिने झालेले आणि मागच्या वेळी इलेले तेव्हा काय अ, त्याच वेळी हत्तीक आदल्या दिवशी हाकवलेल्यानी आणि हत्ती निघान गेलेलो. तर म्हटलं हत्तीचे कोणाकडे व्हिडिओ असत काय, तर ते बोलले असत. आणि ज्यावेळी मी तिकडे गेलेले हसण्यात त्यावेळी अ, ज्याच्याकडे व्हिडिओ होते ते घराकडे नव्हते. मग बोलला ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण ज्यावेळी हसण्यात जाऊ त्यावेळी त्यांना भेटूया. आणि आज मी हसण्यात असे आणि त्यांच्याच घराकडे जाते आणि त्यांच्याकडनं व्हिडिओ घेते. तर ज्यांनी माका व्हिडिओ दिले नाही त्यांचं नाव असा पंढरीनाथ पाटील. तर चला व्हिडिओ घेते आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ एक नंबर असा. मागचो मुक्काम पोस्ट हसणे म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे, त्याका हजार व्ह्यूज गेलेत. असेच व्ह्यूज जाऊन दे आणि असोच आशीर्वाद पाठीशी राहून दे. आणि हत्तीचो व्हिडिओ आजचो तुम्ही पूर्ण बघा. लय मोठो हत्ती होतो आणि नुकसान पण भरपूर केलं ना त्यांचं. आणि हत्तीचे पायच बघा, त्याच्यावरनं तुम्ही अंदाज लावशात आणि त्याच्यानंतर तुमका हत्ती पण दाखवते. तर चला जाऊया पंढरीनाथ पाटील यांच्या घराकडे आणि त्यांच्याकडनं व्हिडिओ घेऊया आणि भेटाया पुढे. तर ह्याच वाटेने यायचो तो हत्ती आणि हैसूनच सुरुवात आहे त्याची. पाय बघा, हे एवढे पाय असत. पुढे पुढे दाखवते तुमका, चला. तर गावाला ना मागचो एक व्हिडिओ बनवलं आहे मुक्काम पोस्ट हसणे म्हणून आणि हसणे गावात इलेले. त्यावेळी माका ले लेट इलेलो आम्ही आणि आज मी लवकर इलं आहे. तर हसणे गावात तर बघू शकतास थंय मंदिर आहे समोर. तर आपल्याक येवचा असा जेव्हा मोठी दिवाळी असा दोन तारीखला त्यावेळी येवचा, त्यावेळी तुमका मंदिर दाखवीन. आणि आता हे खास करून मी असंच फिराकसाठी इलेलं आहे. तर हत्तीची पावलं तुमका दाखवते, एवढी मोठी असत ती, कारण ह्या गावात हत्ती इलेलो. एक सहा महिने हत्ती होतो आहे गावात. आता तेका हाकवल्यानी आणि तो निघान गेलो. तरी आठ पंधरा दिवस झाले हत्ती इलो नाही. तर तुमका दाखवते आता त्याची पावलं केवढी मोठी आहेत ती बघू शकता. ही बघा, ही पावलं आहेत. तर दाखवते तुमका, चला. तर हत्ती पूर्ण तिकडसून पूर्ण गावातनं फिरान असो या रोडने इकडे यायचो आणि रोडने इकडनं इलो. तर त्याची पावला बघा, आधी पावला दाखवते नंतर पुढचं सांगते. तर हे त्याचे पाय आहेत, एवढे मोठे पाय आहेत बघू शकतो. हे बघा, असं एकदम मोठे पाय आहेत, हे बघा.
बघू शकतास केवढं खड्डं पडलं त्याच्या हत्तीच्या पायान. म्हणजे त्याच्या पायावरनं तुम्ही समजू शकतास की केवढं हत्ती मोठं होतो. तर हत्ती गावातनं फिरायला यायचो तिकडनं आणि ह्या रोडने सरळ रोडने खाली यायचो आणि इकडनं तो परत सकाळी पहाटे चार वाजता मंदिराकडे जायचो. तर समोर थंय मंदिर असं, इथून काय एवढं दिसणार नाही. समोर मंदिराचं गेट आहे, बघू शकतोस. तर समोर मंदिराकडे जायचो तो, म्हणजे दिवसभर तिकडे शांतता असतं, तिकडे कोण नसतं, तर मंदिराकडे जायचो. आणि रात्र सगळी रात्री सगळा शांत असला की गावात फिरायचो. तर ही हत्तीची पावलं असत, बघू शकतास. तर असं इथून तो तलावातनं डायरेक्ट शॉर्टकट मंदिराकडे जायचो. या गावकऱ्यांचं भरपूर नुकसान केलं ना हत्तीन, बघू शकता. शेतीचं नुकसान, परत माड केळी का असं तर सगळ्याचं नुकसान केलं ना. आणि आता तो गेलो हा, तर गेलो ही चांगली आनंदाची गोष्ट आहे, कारण ह्याच्या पुढे त्यांचं बाकीचं नुकसान होऊचा नाही. तर पावला बघा, अजून पण पावला बघा केवढी मोठी आहे ती. ही सगळी हत्तीची पावलं असत. तर इकडूनच जायचो तो आणि इकडून तो उतरायचो. इकडनं हय उतरलेलो दिसतं तर बघा, तो तो बांधा तो कोसळलो, ती मेर कोसळली आहे. आणि तिकडून तो सरळ सरळ जसं खाली जायचो, तिकडे उतरलो की डायरेक्ट तो मंदिराजवळ पलीकडे.
बॅटरी तुझी बॅटरी खाली, तुझी बॅटरी खाली. तो मोडला.
बाकी काय बोलू नको सर. का तू का का बाबा.
ना इकडं हाय, इकडं हाय.
हो बघा येऊ.
झाडता बघा, झाडता बघ, झाडता बघ ना कसा.
बघा.
नाही, झाडता इथंच उभा आहे, इथंच उभा आहे.
मगाशी इथंच उभा होता.
तसंच धरा, तसं धरा.
जा जा राव जा बाबा जा.
हे हात लावून ये संत्या, त्याला हात लावून येतं जरा,
जा.
येऊ काय रे?
हात लावून येतं.
जा नाही, जा, जा, जा.
ए जा जा.
जा राजा, जा राजा, जा जा बाबा जा.
जा जा बाबा जा.
इथून इंजेक्शन एवढ्या जवळ ते इंजेक्शन सत मारू शकतो
जा बाबा जा.
ह्यो आलाच बा परत धावत.
थोडंसं
हा.
एवढी रेंज पकडणार.
आराम आहे, आराम लय लांबचं
संत्या
हा.
पकड.
ते बाबा सांग, हे बघ बाबा पण बघा आला.
कुठं आलंच परत?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. अरे हत्ती जाता.
तर गावाल्यानं हत्ती हाकूचो सगळेजण प्रयत्न करतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीन जा हत्तीक हाकूचा प्रयत्न करतात. कोण म्हणजे गावातले सगळेजण ढोल ताशा वाजवतात हत्तीक पळवूसाठी. ढोल आणि ताशा वाजवल्याने हत्ती थोडंफार पुढे जायचो आणि परत जागेवरती यायचो. तर तिकडल्याच म्हणजे त्याच गावात एक कर्नाटकची काकी असत, म्हणजे त्यांचा घर असा, त्यांचा माहेर कर्नाटकात आणि ते कर्नाटकमध्ये जास्त हत्ती असल्यामुळे ती हत्तीशी संभाषण साधतं, म्हणजे त्यांच्या भाषेत, आपल्या काही समजत नाही, पण एवढाच समजतं की ते हत्ती जा म्हणून सांगतात. तर बघू शकता स्थापन तुम्ही ऐका, कारण मी व्हिडिओ घेतलेले असत, माझ्याकडचो व्हिडिओ नाही आहेत. माझ्याकडचे व्हिडिओ असते तर मी त्या काकींका विचारलं असते म्हणजे तुम्ही काय बोललात आपल्या भाषेत, तर त्यांची भाषा ज्यांका समजतं त्यांनी समजून घ्यावा. तर चला बघा पुढे.
ಹೋಗಿಲ್ಲ, ಹೋಗ್. ನೀ ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದೆ ಅಲ್ಲಿ ಹೋಗ್ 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 ಹಿಂದ್ ಪಾಯ್ ಹೋಗ್. ಏ ನಡಿ, ಹೋಗಿ ಇಲ್ಲಿಂದ. ನಿನಗ್ ಚಲೋ ಕಾಣ್ತೈತೆ? ಕಾಣ್ತೈತೇನ್ ಚಲೋ? ಏ ಹೋಗ್. ಏ ಗಣೇಶ ನಡಿ.
ए मागो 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 ए.
तर आज रात्री हा हसण्यातच माझा मुक्काम असा आणि तर बबन म्हणून असत भाऊंचे साडू, त्यांच्याकडे असाय मी. तर आज त्यांच्याकडे मुक्कामला असाय. तर चला, व्हिडिओ आवडला असत तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असत तर सबस्क्राईब करा. भेटाया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.